नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय मित्रांनो नैताळ्याला बरं का. आणि किरण भाऊ आपल्या सोबतच आहे. आपण गाडीवरती चाललोय मस्तपैकी बरं का. आणि हा लासलगाव रस्ता आहे बरं का मित्रांनो. आणि बऱ्याच ठिकाणी ऊस वगैरे, गहू, कांदे. आणि इकडे लासलगाव म्हटल्यानंतर कांद्याचा माहेर गरज आहे बरं का. बोरीचे झाड वगैरे, वीटभट्ट्या वगैरे, असा आपला प्रवास चालू आहे. भरपूर असे कांदे बघा. ते तिकडे विहिरीचं काम चालू आहे आता मित्रांनो, समोरच्या साईडला बघा, म्हणजे यारी वगैरे लावली जाते नाही का. आणि इथं समोरच्या साईडला वीटभट्टी आपल्याला दिसत आहे बघा, खूप मोठी अशी वीटभट्टी बघा. म्हणजे बंगल्यांच्या कामासाठी, बिल्डिंगच्या कामासाठी अशा विटांचा वापर केला जातो. आपण पिंपळ सोडलंय मित्रांनो आता. आणि पुढचा हा येवला रोड आहे. आणि कोठुरे बस स्टॉप असं ठिकाणी तर बैल वगैरे दिसतात मित्रांनो, बैलगाडी पण आहे. इंग्लिश मध्ये बुल म्हटलं जातं नाही का. आणि बरीच अशी गर्दी राहणार मित्रांनो. तर आपण चाललोय आता पुढं. मित्रांनो असं बरीच अशी रहदारी चालू बरं का इकडं, कारण नैताळ्याची जत्रा म्हटलं जाते, क्रिसमस पासून ही जत्रा चालू राहते बरं का. पण अशा जत्रेला आपण आलोय आणि बरेच आता आपण थोडस 2 मिनिटाचा ब्रेक घेण्यासाठी थांबलो बरं का. चला जाऊया पुढे, अजून बरंच लांब जायचंय. आणि भरपूर अशी झाडं दिसत आहे बरं का मित्रांनो या हवेला. बरेच असे ऊस वगैरे दिसत पाहिजे, नवीनच ऊस लावले. आणि या रोडला, येवला रोडला भरपूर असे लॉन्च आहे बरं का मित्रांनो. मंगल कार्यालय म्हटलं जातं, असे भरपूर आहे. आणि इथं पण एक लग्न चालू आहे, पण आपल्याला काही लग्नात जायचं नाही, कारण आपण घरून जेवण करून येईल. असं पाहिलं कोणी ओळखत नाही का, एवढे गर्दी राहते त्या लग्नामध्ये. माल आहे मोठे मोठे, भरपूर मोठं लग्न चालू आहे. एक विनोदाचा भाग होता मित्रांनो. बरंच अंतर जायचंय. कारखाना दिसला आपल्याला. सुंदर सुंदर असा नजारा बघत आपण चाललो. इकडं आंबराईचे झाड, आंब्याचे झाड. आणि या वर्षी बरेच मोहर लागला बरं का मित्रांनो. म्हणजे आंब्याला भाव थोडासा कमी राहणार बहुतेक. आणि आता पावसाचं वातावरण काही नाही वाटत 2-3 महिने, त्याच्यामुळे आंब्याचा मार्केट थोडस डाऊन राहणार बहुतेक. इथे एक सुझुकीचं शोरूम लागलं बा.
इकडे खाली सेकंड हँड गाड्या विकल्या जातात. मित्रांनो, इकडं कांद्याचे प्लॉट प्लॉट दिसते बरं का आपल्याला. आणि हा खोडवा जाळून टाकला, पण ऊसाचा ऊस तोडी झाली असं, त्याच्यामुळे तो खोडवा जाळून टाकला. ऊस भरपूर मोठा प्रमाणात झाला. बरेच लोक ऊस तोडून राहिले. मित्रांनो, आता ही ना कादवा नदी लागली बरं का आपल्याला. आणि हा पाला पा कसं शेवाळ आल्यासारखं विहीर पण आहे. मग खूप भारी असा नजारा बरं का, एकदम हिरवगार निसर्गाचा आनंद म्हणतो आपण. आणि इथं बरंच वीटभट्टे आहे मित्रांनो निफाड साईडला बरं का. आणि तिकडे एक धरण आहे, बरेचसे मंदिर तिकडे महादेवाचं मंदिर दिसतंय. आता या निफाड मध्ये आलो आपण बरं का. आता हे निफाड गाव म्हणून आहे. खूप मोठं बाजार समिती वाटते बरं का. कारण डायरेक्ट पोस्टरच लावले मित्रांनो इकडं. ऊसाची गाडी वगैरे पण उभी आहे. काही क्षणातच आता आपण आहे नैताळाच्या जत्रामध्ये आलो बरं का. समोर एक ट्रॅक्टर चाललाय नेमका, इथे एक ट्रॅक्टर चाललाय. तेव्हा समोर हे दिसतंय तुम्हाला रान पाणी वगैरे, हे असे दुकानं वगैरे दिसू राहिले बा आपल्याला. आपण आता आलोय नैताळाच्या जत्रा. आणि नैताळाच्या इकडे पार्किंग वगैरे पण बरं एक साईडला मित्रांनो. बरेच असे साहित्य वगैरे लावले इथं. बघू काय काय साहित्य लावले. तर 4-5 किलोमीटरचं अंतर एवढी जत्रा आहे बरं का, खूप मोठी. आणि कढाया वगैरे पा कशा सुंदर सुंदर असे बावले वगैरे इथं विकायला लावले मित्रांनो, बरेचसे बावले बरं का. बरेच असे बावले वगैरे लावले मित्रांनो. निवांत बसलेले ते माणसं. काही काही दुकान लावूच राहिले बरं का आता. हे पाळणे छोट्या मुलांचे मच्छरदाणीचे पाळणे वगैरे असं बरंच काही काही लावलेलं. इथं बघा केवढे मोठे बावले लावले, खूप मोठे बावले लावले. तर हे वर दोन टांगून ठेवले नाही, हे भारी आहे बरं का. हे बघा भरपूर ट्रॉफिक झाले मित्रांनो नेमके. हा बा केवढ्यापर्यंत होते तिकडचा, तिकडचा लाल मधला?
कोणता? मतलब भी दिखाएगा तू कि आपको कौन सा कौन सा लेना है, बताओ उनको.
हा मग
ये देखो, ले.
तर भरपूर असे कांबळे लावले बरं का इथं. चटाया पण आहे, मॅट आहे, बरेच कांबळ्यांचं असं दुकान लावले बघा. चला जा आता पुढच्या साईडला बघू आपण काय काय नाही का. किती कांबळे बघा. इथं कटलरीचं एक दुकान आहे. मित्रांनो निळे खुरपे वगैरे बऱ्याच काही गोष्टी बरं का इकडं अशा. बऱ्याच अशा दुकान आहे, स्वीटच्या दुकान आहे मस्तपैकी. मित्रांनो बऱ्याच अशा खेळण्या लावल्या बरं का. हे पिपाण्या, कुऱ्हाडी, हे सोंग. त्याला पुढच्या साईडला बघू आपण काय काय आता. बरेच असे दुकान लावले मित्रांनो बरं का. पावडे वगैरे इथं साकळ्या वगैरे लावल्या, पण कडाया लावल्या, मोठमोठ्या कडाया लावल्या. गोगर, घंटा, काठ्या, कड्या आहे काही. गोगर पक्या आवडलं मित्रांनो, बरंच मोठमोठाले गोगर बरं का. मोठमोठाले गोगर वगैरे लावले इथं. घोड्याला लागणाऱ्या वस्तू, बॅट, गोगर एकदम मोठमोठाले मित्रांनो बरं का. म्हणजे कुत्र्यासाठी सुरक्षा कवच आहे मित्रांनो.
190.
ही घोड्यासाठी वापरलं जात बरं का मित्रांनो, बसायचं असं नाही ते. बरंच असं बॅटी वगैरे क्रिकेटचं सामान लावलं बरं का मित्रांनो इथं. आणि सागाच्याच वस्तू दिसताय बरं का मित्रांनो. पूर्ण संपूर्ण मागच बनवतात ते मित्रांनो, साळून सोडून. बरंच असं स्टंप वगैरे बांबू इथंच बनवलं जातं बरं का. हे बॅटी वगैरे इथंच बनवलं जातं बघा. खाच्याच्या वगैरे अखंड अशा बॅटी वगैरे बनवलं जाते. बरंच मावश्या त्या विळे खुरपे वगैरे घेऊन बसलेले ते. एक बांबूच्या काठे आहे बघा. आणि हे शेवाया करण्यासाठी नाही का मित्रांनो, पिढे लाटणं वगैरे अशा वस्तू पहा. बरेच असे पिढे आणि पळपट लाटणं, प्लास्टिकच्या लाटणं पण घेतले जाते बरं का. बघा मित्रांनो, जवारा पण इथं समोरच्या साईडला.
पांगुळ गाडा म्हटलं जातं, पांगुळ गाडा आहे, लाटणे, लहान लहान मुलांचे खेळणे, चौरंगे इथं जागेवरच बनवलं जातं मित्रांनो बरं का वस्तू. पावडे बघ आवडले एकदम मोठमोठे माळ पावडे वगैरे, विळे वगैरे, बरंच वस्तू साहित्य बरं का. चला आता आपल्या पाठीमागे मुसळ वगैरे. चला आता पाठीमागच्या साईडला जाऊ मित्रांनो आपण, त्या साईडला बघू त्या साईडला काय काय दाखवण्यासारखं. हे सोऱ्या वगैरे पहा मित्रांनो, कुरडया करण्यासाठी सवा सोऱ्या वगैरे वापरला जातो. हे मुसळ आहे मोठा मित्रांनो, भारी भारी घड्याळ वगैरे, गॉगल वगैरे दिसतात बरं का आपल्याला, बेल्ट वगैरे पण इथं समोर. वरच्या साईडला घड्याळ, टोप्या, असं बरंच साहित्य. हे काय मटेरियल काय माहिती आहे मित्रांनो, लेझर का लेझर असं काहीतरी म्हटलं जातं याला. हे रिमोटचं काय व्हाईट LED horn flash, पाकिट वगैरे, कानटोप्या, असं बरंच साहित्य बरं का मित्रांनो यांच्याकडे. मित्रांनो बरेच असे दुकान आहे बरं का खेळण्याचे बरेच दुकानं दिसले आपल्याला. आणि येळा खुरप्यांचं मित्रांनो हे जत्रा डायरेक्ट 15-16 दिवस राहते बरं का. हे 16 दिवस लोक आनंद घेत राहते या जत्रेचा. आणि इथं गोळा ठेवलेला मित्रांनो बघा, तो लोखंडी गोळा आहे ना, काही गोळा ठेवला पा, लोखंडी गोळा आहे, खलबत्ता मोठा एकदम. आणि इथं बरेचसे घड्याळ लावले, बऱ्याच अशा वस्तू बरं का मित्रांनो, दागदागिने, बांगड्या, भरपूर असे मोठमोठे दुकान लावले बरं का मित्रांनो इथं. तर आपले पोलीस हवालदार पण शॉपिंग करू राहिले. खाली कुत्र्याचं शेपसाठी.